नेहमीच गृहिणींची गडबड उडते, त्यात सणवार असेल तर जरा जास्तच. मग रोजच्या रोज ताजं ताजं वाटण बनवा आणि त्याच्यापासून एखादी भाजी किंवा आमटी बनवा, ह्यात त्यांचा खूपच असा वेळ वाया जातो. तर मी बघा, मी सुद्धा हा वेळ वाया न घालवता अशा प्रकारचं वाटण आठवडाभरासाठी करूनच ठेवते. तर हे लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण आहे जे तुम्ही कोणत्याही कालवणात, भाजीत किंवा भातासाठी बिनधास्त वापरू शकता. तर इथे आता ह्या वाटणासाठी मी खलबत्त्याचा वापर करणार आहे. ज्यांच्याकडे खलबत्ता असेल त्यांनी खलबत्ता वापरला तरी काही हरकत नाही, उत्तमच. आणि समजा ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी मिक्सरला देखील हे वाटण बनवू शकता. तर वाटण वाट बनवण्यासाठी ते मी सुकं खोबरं वापरलेलं होतं. तर सुकं खोबऱ्याचे मी अशा प्रकारे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही खिसून देखील घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता मी हे छान चेचून घेणार आहे. अगोदर अगोदर आपल्याला हे खोबरं फक्त चेचून घ्यायचं आहे, लगेचच लसूण टाकायची गडबड नाही करायची. आता मी हे चांगलं असं चेचून घेणार आहे खोबरं. बघा, एकदम असे बारीक होईपर्यंत आपण ह्याला चेचून घ्यायचं आहे. खोबरं छान असं बारीक झालं की आपण ह्याच्यामध्ये लगेचच लसूण घालून घेणार आहोत. तर जेवढं आपण एक वाटी खोबरं घेतले त्याच्यापेक्षा त्या त्याच्या बरोबरीला जरी आपण लसूण घेतला तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडासा वाढता घेतला तरी देखील चालेल. लसणाने छान असा वाटण्याला बघा चिकटपणा येतो. तर लसूण देखील मी ह्याच्यामध्ये मिक्स असा करून घेतलेला होता, चेचून घेतलेला होता, एकदम मी बारीकही नाही केलेला. लसूण अशा प्रकारे चेचून घेऊन आपल्याला मगच ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी स्टेप बाय स्टेपच हे करायचं आहे, म्हणजे चेचायला आपल्याला सोपं जातं. आणि जर तुम्ही मिक्सरला करत असाल तर सगळं एकदम हे एकत्रच असं बारीक करून घ्यायचं आहे. लसूण, खोबरं आणि कोथिंबीर एकत्रच भांड्यामध्ये घालून भा बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता मी पुन्हा हे चेचून घेणार आहे. चेचून म्हणजे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, खोबरं आणि लसूण चांगला असा मिक्स झाला पाहिजे. तर थोडासाच बघा खलबत्त्यात चेचायला जरा आपल्याला ताप पडतो, पण ह्या वाटणाची कालवणं देखील बघा खूप अशी चविष्ट लागतात. पूर्वी खलबत्त्याचाच वापर केला जायचा, त्याच्यामुळे पूर्वीची कालवणं भाज्या देखील बघा अगदी चविष्टच असायच्या. तर मी हे चांगलं असं वाटून घेणार आहे. पूर्ण कोथिंबीर अशा प्रकारे बघा मिक्स करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला हे वाटण एकदम वाटायला जमत नसेल तर तुम्ही थोडं थोडं करून देखील वाटून मिक्स करू शकता पुन्हा. आता इथे बघू शकता ह्या स्टेपला मी याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहे. जिऱ्याने छान असा फ्लेवर लागतो. जरी समजा जिरे याच्यामध्ये वाटले गेले नाहीत तरी काही प्रॉब्लेम नाही, अखंड राहिले तरी चालतील, पण छान अशा फ्लेवरसाठीच मी याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. आणि पुन्हा मी हे वाटण चांगलं असं चेचून घेणार आहे. एकदम बारीक होईपर्यंत आपल्याला चेचून घ्यायचं आहे वाटण हे.
तर तुम्ही हे वाटण कोणत्याही कालवणाला, वांग्याच्या, शेवग्याची शेंग म्हणाल, बटाटा, कोणत्याही कालवणाला, पावटा अगदी बिनधास्त वापरू शकता. खूप छान अशी टेस्ट येते. अगदी दुसरं कोणतंच वा वाटण वापरायची तुम्हाला गरजच लागत नाही. तुम्ही एकच वाटण आठवडाभरासाठी बनवून ठेवलं की एकदाच हे वाटण आपल्याला आठवडाभरासाठी बनवून ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. अजिबात खराब होत नाही हे वाटण जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर. तर इथे बघा अशा प्रकारे मी पूर्ण असं एकदम बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूपच बारीक झालेलं आहे. छान आपल्याला असंच बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी चमच्याने काढून घेणार आहे. ते पुन्हा असं चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला दाखवते मी ते किती बारीक झालेले आहे बघा. एकदम बारीक वाटण झालेलं आहे आणि ह्याचं कालवण आमटी देखील खूप छान अशी लागते. आता हे वाटण मी फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी स्टीलच्या डब्याचा वापर केलेला आहे. स्टीलच्या डब्यात हे वाटण आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे आणि पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारचं वाट वाटण बनवून तुमचा वेळ वाचवा आणि तुम्ही देखील ही ट्रिक नक्की वापरून बघा.